खुद्द परमेश्वर साक्षात आई जेव्हा वेशीपाशी तुझ्याकडे ते मागायला येते, जे तू तिला बोलली आहेस की तू ये आई, तू भेट मला.
तू आता मगाशी म्हणालीस की मी हाक मारली स्वामींना, अशी अजून कोणत्या देवाला किंवा देवी आईला हाक मारली आहेस का?
बघ, हा कशी नाही मारली, पण एक Tuljapur भवानी आईचा किस्सा सांगते. मी फर्स्ट टाईम तुळजापूरला जात होते कावेरी, आणि मी एवढे एक्सायटेड होते ना, कारण का मला Tuljapur पंढरपूर म्हणजे म्हणजे मी एवढी स्वतःला लकी समजते की मला काय अप्रतिम अनुभव या दोन्ही ठिकाणांवर आले आहेत. म्हणजे खरंच पुण्यनगरीच म्हणेन मी, अजून काय म्हणू. तुळजापूरला जेव्हा मी जात होते तेव्हा ना माझं आणि ना मी नेहमी माझं आणि गुरूंचं किंवा माझं आणि देवाचं ना मी कॉन्व्हर्सेशन असतं कायम.
अगदी
मी त्यांच्याबरोबर तशीच बोलते, जसं की माझ्या घरातले आई बाबा भाऊ, आई देवी आई, बाबा स्वामी बाबा आणि धनकवडीचे माझे शंकर महाराज म्हणजे माझे दादा महाराज, त्यांना मी माझा मोठा भाऊच मानते. तर देवी आईला मी सांगितलं, आई मी पहिल्यांदा तुझ्याकडे येत आहे, पहिल्यांदा, तर मी तुझ्यासाठी मस्त साडी, मी सगळी शॉपिंग केली आहे म्हणजे मस्तपैकी. पण Tuljapur भवानी आईचा अनुभव असा की मी तिला ना जा तिथे येताना मी तिला सांगितलं की आई मी येते आणि तू मला भेटायला यायचं आणि तुझी साडी तूच घ्यायची, मागायची माझ्याकडे, हे मी तिला म्हणाले. <laughs> आणि हे म्हणाले आणि मी विसरले ॲज युजल. म्हणजे आपण नाही गं एवढं डोक्यात ठेवत.
बरोबर, एवढं लक्षात राहत नाही.
मी तिला हे कधी म्हणालेली जेव्हा निघताना, आणि मी गेले तिथे तुळजा तुळजापूरला मी पोचलो वगैरे छान. तर मंदिरापासून थोडं आधी म्हणजे वेशीवरच म्हणून मंदिराच्या तिकडेच आम्ही उभे होतो, तेवढं त्यांना एक आजी आल्या, म्हणजे अशा एकदम अशा अशा मला बोलतात बाय, असं म्हणजे इथे पकडलं आणि मला बाय, मला भूक लागली आहे गं, मला काहीतरी खायला देशील का? तर मी बोलले हां देते ना आई, चला या. मग बाजूला एक हॉटेल होतं, मग मी त्यांना हॉटेलमध्ये घेऊन गेले आणि माझ्यासोबत दोन सेवेकरी होते आमचे, हॉटेलमध्ये घेऊन गेले, ते पण आले पाठी, चला आपण आजींना घेऊन जाऊया, काहीतरी खाऊ घालूया. कोण कोणाच्या रूपात कधी येईल काय सांगता, तेवढं सेन्स होता माझ्यामध्ये. पण आली आणि आत बसवलं. मी त्यांना सांगितलं की चहा द्या त्यांना, छान काहीतरी वडापाव किंवा मिसळपाव, डोसा, जे जे त्यां ज्या ज्याने त्यांचं पोट भरेल ते द्या त्यांना. तर ते बोलले हो आम्हाला काही टेन्शन घेऊ नका, आम्ही म्हणजे असं असतो, आम्ही पण देतो, असं काही नाही नाही तुम्ही निवांत राहा. आणि टूर्स अँड ट्रॅव्हल्समधून तर पाठी त्या लोकांचं चालूच होतं, अरे चला लवकर करा.
चला चला लवकर
तर त्यांना मी याच्या थोडीशी गांगरली होते, म्हणजे आजी पण आई पण होत्या, आजी आई, तर त्यांना पण जेवू घालायचं होतं, प्लस जायचं पण होतं, आईचं दर्शनही घ्यायचं होतं, तर थोडं ना गडबड हां.
डायव्हर्टेड होतं माइंड तुझं.
आणि तिने माझं कम्प्लिटली लक्ष ना
जेवणावर हां.
भुकेवर डायव्हर्ट केलं. आणि माझ्यासाठी ते सर्वात महत्त्वाचे आहे. कोणी भुकेला नाही राहायला पाहिजे. पाणी आणि जेवण जर आपल्याला कोणाला देता आलं अन्न, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये माझं खूप हे असतं, मी खूप लक्षात ठेवते त्या गोष्टी. मी तिच्या ती तू खा, तू पहिलं खा, तुझं पोट भर, तुझं पोट भर, तू माझ्याकडे मागितलं ना तू उपाशी नाही जायचं, तू म्हणजे मला तेवढं पण गॅरंटी नाही की ते तिला देतील, म्हणजे एवढं असं होतं. मग थोड्याने ती मला ना अशी ती फिरायला लागली अशी इकडून तिकडे, तर ती एका जागेवर बसतच नव्हती, ॲज if तिला ते करायचंच नव्हतं, कळलं. ती वेगळ्याच कारणासाठी होती.
हं.
ती माझ्या जवळ आली आणि मला बोलते दे, असं तिने हात पुढे केला, दे. मला काय कळलंच नाही. मला बोलते हो थांब. मी तिला बोलते थांब हा थांब, तुझं येतं आहे, दोन मिनटं थांब, वाट बघ. साडी दे. आणि इमॅजिन कावेरी, मी हे म्हणजे माझ्या ते लक्षातच नाही आलंय. म्हणजे मी मी विचार करते मला हां.
तिने तुझ्याकडे साडी मागितली.
आणि माझं असं होतं कावेरी की मी का साडी देऊ, <laughs> म्हणजे देवी आईसाठी आणलेली ना, पण मी एवढं म्हणजे बोलतो ना की अक्कल कुठे घाण टाकलेली काय माहिती.
हां.
खुद्द परमेश्वर साक्षात आई जेव्हा वेशीपाशी तुझ्याकडे ते मागायला येते, जे तू तिला बोलली आहेस की तू ये आई, तू भेट मला. आणि विचार कर ह्या वेळेला आपली बुद्धी कशी
भरकटलेली असते.
भरकटलेलं असतो आपण. आणि तिने माझं लक्ष कम्प्लिटली डायव्हर्ट केलेलं आणि मी तिला ती साडी नाही दिली.
खाण्यावर.
तो खंत राहिला, पण ते मला तेव्हा नाही कळलं. सगळं नीट झालं. तिने का ती म्हणे मला बोलली, मी तिला बोलली तू पहिला आधी खा, तुला सगळं देणार मी, खा खा.
हं.
त्याच्यावरच मी होती. पाया पडली, तिने माझे मुके घेतले तिच्या स्टाईलमध्ये. आणि मग आम्ही गेलो पुढे. गाभाऱ्यात जायला वेगळी लाईन होती, वरतून बिल्डिंगमधून खाली आतमध्ये गाभाऱ्यात आत, बाहेर मुखदर्शन वेगळी असतं आणि गाभाऱ्यात जायला वेगळी असतं.
गाभाऱ्यातली. ओके.
तर मी बोलली आता मी आईला साडी देण्यात आणि एवढं एक्साइटमेंटमध्ये वर गेली आणि अचानक आहे ना समथिंग बोलतो ना कावेरी, मला आतून,
एक फिलिंग आली.
कारण का आता ना मी उपासनेमध्ये आहे, आता ना मी माझं चालू असं जप तिच्या नावाचा, तर म्हणून ना मला अंतरी ती हाक तिची मला इथून पोचली.
जाणवली.
आणि कधी तिच्या गाभाऱ्याच्या वर बिल्डिंगमध्ये जेव्हा मी होतो तेव्हा की म्हणजे आई मला भेटायला आली, मी तिला भेटले नाही, हे सारखं सारखं मला सत्वर होतं. म्हणून मी ना सिद्धाला फोन केला. सिद्धा म्हणजे हे मी नेहमी म्हणते की स्वामींनी माझ्या पदरात टाकलेलं माझं बाळ आहे ते. तो देवी आईचा खूप मोठा म्हणजे खूप मोठा नाही उपासक आहे, पण देवी आईची खूप छान प्रचिती त्याला आहे आणि तिच्याशी त्याचं वेगळंच एक वेगळी नाळ आहे ती त्यांची, म्हणजे मी पाहिलं आहे त्यांचं नातं. त्याला कॉल केला तर त्याने मला समोरून सांगितलं, काय गं, पुढे बोलला काहीतरी तो मला, काय गं आई आलेली ना वेशीवर तुला भेटायला, एक भिकारी आजी.
स्वतःहून बोलला तो.
येस, एक मी बोलले, मी त्याला पहिलं असं म्हणाले की बघ ना यार सिद्धा, आईला मला असं वाटतं आई मला भेटायला आली आणि मी तिला भेटली नाही. मला बोलतो हो आलेली ना वेशीवर ती तुला एक भिकारी आजी बनून, मागितली ना साडी, द्यायला ना हो तुला साडी.
हे तो स्वतः म्हणाला.
येस.
हे तो मला स्वतः म्हणाल्यावर माझ्या बाजूला अजून दोघं जण होते, विपुल होता आणि वैशाली, दोन्ही सेविकर होते. त्यांना विचार माझी काय अवस्था झालेली तेव्हा,
बापरे.
कारण ते समोर होतं कॉन्व्हर्सेशन आमचं झाल्यावर तो मला बोलला की अगं ताई, आपण परमेश्वराला हाक मारतेस की नाही तू, तुम्ही त्यांची परीक्षा घेऊ नका, एवढे मोठे नाही आहात तुम्ही. देवा तू आहेस, तू मला दाखव तू आहेस. तो येऊन दाखवून बऱ्याच गोष्टी करून जातो तरी तुम्हाला कळत नाही, आणि तरी पण आपण विचारतो देवा तू काय केलंस. आपण एवढे मोठे नाही आहोत कावेरी की त्यांना आपण, अरे महाराजांचंच आहे, म्हणजे वचनबद्ध आहेत ते,
बरोबर.
कळलं, वचनबद्ध आहेत ते, भक्तांना कधीच निराश करत नाहीत. असंच नाही आहेत ते, म्हणजे त्यांना एवढं आहे की ते भक्तांच्या हाकेला धावून येणारा त्यातली देवी आई आणि सद्गुरुनाथ आपले महाराज हाकेला भक्तांच्या धा धावून येतात. पण आपल्यामध्ये तेवढं सामर्थ्य पाहिजे आणि आपल्या उपासनात तेवढी उपासनेत आपली तेवढी ताकद असली पाहिजे की ते ओळखता आलं पाहिजे. त्याच्यानंतर ही चुकी माझी झाली, मी माझी उपासना दणकट करते, करणार आणि अजून करणार आहे. ते झालं, तो किस्सा तिकडे संपला. त्याला मी सांगितलं ठेवते मी आता, मला ना एकदम अनइझी झालं आणि मी खाली जाईपर्यंत रडली. तिला बघितलं, पण कसं आहे ना शेवटी कसं आहे, आई पाषाण रूपात होती आणि आई खुद्द आलेली. मी मला ते एवढं झालं ना की मी आहे ना माझी सोल तुळजापुरातच होती आणि मी मुंबईत आले, मुंबईत आले कावेरी, आणि मला ते एवढं हिट झालं ना, म्हणजे एवढं वाईट वाटलं ना की मी घरी आले. आणि माझ्या घरी आहे ना सिद्धांत त्याच्या उपासना केंद्रातून ना म्हणजे आईची नवरात्र उत्सव आम्ही साजरी करतो, तर आईची मूर्ती त्याने बनवून घेतली आहे आंब्याच्या ह्याच्यापासून. तर आणि तो खूप करतो आईचं, खूप म्हणजे आईला सजवतो, नटवतो, तिचे भजन कीर्तन सगळं सुरू असतं त्याचं. खूप प्रेमाने तो देवी आईना तू काय बघशील, नऊ दिवस अशी प्रचिती देते आई. मी यंदा तुला तुम्हाला सर्वांनाच इन्व्हाइट करेन. आम्ही गेलो आणि आई फक्त नवरात्री उत्सवात येते, नवरात्र जी होते आपली गणपती ह्याच्यानंतर उत्सवानंतर, तेव्हाच आईला म्हणजे आम्ही ओपन करतो त्या ह्याच्यात, अदरवाईज ती रॅप्ट असते.
नंतरची नवरात्र.
तर ती घरी मूर्ती ठेवलेली. आणि घरी मी आल्यावर मी खूप ढसाढसा रडले की आई असं झालं तसं झालं, मला माफ कर, मी तुला ओळखूच नाही शकले, मला परत मी येईन ना तेव्हा मला तू ये हा भेटायला, म्हणजे असं ते हे झालं गं मला एवढं बोलले. आणि नेक्स्ट डे ऑफिसमध्ये गेले, माझ्या स्टोअरला गेले आणि त्याच्यानंतर सिद्धा आला, मला बोलतो काय गं तिला गारणं घातलंस? तर मी बोलली काय आता तू तिला बोललीस, रडलीस, आता ती बोलते मला चैत्र नवरात्रीतच यायचं आहे, असं त्याला दृष्टांतात दिलं तिने. आणि चैत्र नवरात्रीला आईने दोन दिवस आले, मग तिने त्याला सांगितलं की करून घ्या त्या लेकीकडनं सेवा.
बापरे.
वा,
आणि दोन दिवस तिने भवानी आईला मी साडी नेसवली पण, तिला दिली पण, आणि सगळं प्रकारचं लाड मला जेवढे करू शकते मी तेवढे केले. तेव्हा मला कळलं की नुसती मूर्ती नसते जी नऊ दिवस मंडळात ठेवून गरबा करायचा, काय आहे त्याच्यामध्ये हे जाणून घेण्यासाठी आपल्याला तेवढं कनेक्ट होण्याची गरज असते. आणि ते फक्त आपण तेव्हाच करू शकतो कावेरी, जेव्हा आपण आतून त्यांच्याशी बोलतो ना, अंतःकरण तुझं शुद्ध होतं ना, तेव्हाच हे सगळ्या गोष्टी घडतात तुझ्याकडनं. तर अशा असं माझा हा ओव्हरऑल एक्सपिरियन्स होता.
एक्सपिरियन्स होता. स्वामी हे.